Jagruti News को सब्सक्राइब करें.
जय भारत, मी रोशनी. जागृती न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया सामाजिक घडामोडी.
देशात आणि राज्यात BJPचे सरकार आल्यापासून सर्वत्र अघोषित आणीबाणीचं वातावरण आहे आणि अशा या वातावरणामध्येच ज्येष्ठ साहित्यिक विचारवंत डॉक्टर आनंद तेलतुंबडे यांच्यासारख्या विचारवंतांच्या घरांवरती पोलीस यंत्रणेकडून जी मुस्कटदाबी सुरू आहे त्याच्या विरोधात सगळीकडे वातावरण सुरू आहे. आता आमच्यासोबत आंबेडकरी चळवळीतील ज्येष्ठ विचारवंत प्राध्यापक विलास वाघ सर आहेत आणि ते विलास वाघ सर सुगावा प्रकाशनाचे प्रमुखही आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करूया. वाघ सर, काय म्हणाले या संदर्भात तुम्ही?
आनंद तेलतुंबडे एक वरच्या दर्जाचे विचारवंत आहेत. ते आंबेडकरी चळवळीशी त्यांचा संबंध आहे. त्यांची पुस्तकं आम्ही प्रसिद्ध केलेली आहेत. त्यांच्या भाषणांमधून आणि त्यांच्या पुस्तकांमधून देशाविरुद्ध काही त्यांनी बोललेले नाही. नक्षलवाद्यांचं समर्थन, दंगल करणाऱ्यांचं समर्थन असं काही केलेलं नाही. त्यांचा लोकशाहीवर विश्वास आहे आणि लोकशाही बळकट करण्यासाठीच त्यांची पुस्तकं प्रसिद्ध झालेली आहेत. त्यांच्यातली 3-4 पुस्तकं आम्ही सुगावा प्रकाशनाच्या माध्यमातून प्रसिद्ध केलं आहे. त्यांच्यावरनं आमची खात्री झाली की ते काही हिंसक कृत्य करणारे नाहीत. भडकवणारं लिखाण आणि भडकवणारं साहित्य त्यांनी प्रसिद्ध केलेलं नाही किंवा सरकारने आत्तापर्यंत त्यांच्यावर कोणताही आरोप केलेला नाही किंवा त्यांची चौकशी कधी झालेली नाही. पण विचारवंतांवर सरकारचा राग आहे. काही विचारवंतांच्यावर जाणून बुजून त्याने खोटे आरोप ठेवलेले आहेत आणि त्यांच्यापैकीच तेलतुंबडे हे एक आहेत. त्यांची परवानगी न घेता त्यांचं घर उघडून घरात शिरून त्याने जप्ती केली. हे नागरी स्वातंत्र्याला धोकादायक आहे. एरवीही भाजपचे सरकार सत्तेवर आल्यापासनं त्यांची हुकुमशाहीकडे वाटचाल चालू आहे. ते भीतीचं वातावरण निर्माण करतायत, जनतेमध्ये भीती निर्माण केलेली आहे. आणि आता तेलतुंबडेंचे बंधू हे जरी नक्सल चळवळीत असले तरी यांनी तसा पाणतोंडेंनी या डाव्या विचारसरणीच्या कार्यक्रमामध्ये कधी भाग घेतलेला नाही. आणि आता सरकार जे बुद्धिमान लोक आहेत, इंटेलेक्च्युअल्सना ते त्रास देऊन त्यांना अडवण्याचा प्रयत्न करतायत. ज्या म्हणजे आणीबाणी जाहीर केली ते एक वेळेला परवडलं असतं, पण आणीबाणी जाहीर न करता आणीबाणीसारखं ते वातावरण करतात, कार्यकर्त्यांना अटक करतात. पंतप्रधानांच्या विरोधी कोणी भाषण केलं त्यांनासुद्धा हे सरकार अटक करताय. तर अशा तऱ्हेने डाव्या चळवळीतील लोकांनी, आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्त्याने या सरकारच्या हुकुमशाहीला विरोध केला पाहिजे. नाही तर वेळ आली तर आपल्या देशातली राज्यघटनासुद्धा ते रद्द करतील याची काही खात्री नाही. तर घटनेविरुद्ध त्याने चळवळ चालू केलेलीच आहे. अनेक प्रोग्राम त्यांच्या राज्यघटनेच्या विरोधात आहे. म्हणून आणीबाणी जाहीर नसली तरी आणीबाणीसारखं वातावरण आहे आणि देशातल्या लोकशाहीला धोका आहे आणि आपल्या देशातली राज्यघटना रद्द करण्यासाठी त्यांचे प्रयत्न चालू आहेत. म्हणून अतिशय गंभीर बाब आहे. त्यातल्या त्यात आंबेडकर चळवळीच्या लोकांनी उघड उघड आत्ताच्या सरकारविरुद्ध भूमिका घेऊन चळवळ उभी केली पाहिजे.
हे एक रॅडिकल थिंकर तेलतुंबडे ह्यांच्यावरती अशा प्रकारचा हे करणे, त्यांचा म्हणजे त्यांचा छळ करणे अशा प्रकारे, ह्या सगळ्या गोष्टी खूपच अन्यायकारक आहेत. म्हणजे एक प्रकारे ती लोकशाही म्हणजे लोकशाहीचं हनन आहे, संविधानाचं हनन आहे. संविधानाचे जेवढे हे आहेत प्राविधान आहे, त्या प्राविधानाचं ते खच्चीकरण आहे. ह्या सगळ्या गोष्टी का होतात? जरी इमर्जन्सी आपण ज्याला म्हणून ते घोषित नाही तरी अघोषित इमर्जन्सीसारखं हे वातावरण आहे. आणि प्रत्येक जे आंबेडकर मुवमेंटमध्ये जेवढे विचारवंत आहेत त्या विचारवंतांना म्हणजे तेलतुंबड्यावर कारवाई करून त्यांचं खच्चीकरण करणे अशा प्रकारचा हा जो प्रकार चाललेला आहे हा अत्यंत घृणास्पद आहे, निषेधार्ह आहे आणि संविधान बाह्य आहे. मी ह्या सगळ्या गोष्टीचा निषेध करतो आणि तमाम आंबेडकरवादी जनतेने किंवा महाराष्ट्रातील जनतेने आणि देशातल्या आणि भारतीय, तो फार विद्वान माणूस आहे, तो आंतरराष्ट्रीय कीर्तीचा विद्वान माणूस आहे, त्याच्यावरती अशा प्रकारचा हल्ला होणे, त्याच्या प्रकारचा त्याच्यावरती कारवाई होणे हे फार भयंकर आहे आणि सगळ्यांनी त्याच्या पाठीमागे उभे राहावं असं मी आवाहन करतो.
प्राध्यापक आनंद तेलतुंबडे यांची ज्या प्रकारे आता त्यांना अटक करण्याचा प्रयत्न केला जाते म्हणजे अतिशय गंभीर आहे.
एकूणच सगळी शासकीय यंत्रणा ही ज्या प्रकारे एकूणच आंबेडकरी, डावे किंवा लोकशाहीवादी जे काही वेगवेगळे कार्यकर्ते आहेत, विचारवंत आहेत, त्यांची दडपशाही करण्यासाठी वापरली जात आहे. म्हणजे एक गोष्ट तर अतिशय स्पष्ट आहे की भाजपचं सरकार नाही आहे, हे संघांचं सरकार आहे. तर आपण जे बघतोय ते अतिशय गंभीर आहे. एकीकडं संघ परिवारातील झुंडशाही आहे, ती हिंसाचार माजवते, लोकांना मारते, एवढंच नव्हे तर आज या झुंडशाहीपासून प्रत्यक्ष पोलीस सुरक्षित नाही आहे. म्हणजे ज्या प्रकारे आपण बघितलं तर बुलंद शहरामध्ये पोलीस अधिकाऱ्याची सुद्धा हत्या केली. तर एकीकडं सरकार या झुंडशाहीला मोकळं सोडतंय, पण दुसरीकडं लोकशाही हक्कांसाठी लढणारे आनंद तेलतुंबड्यांसारखे जे काही लेखक आहेत, विचारवंत आहेत, त्यांना शासकीय यंत्रणेचा पूर्ण वापर करून ज्या प्रकारे अडकवले जात आहे, तर ते सरळ सरळ लोकशाहीची हत्या आहे आणि त्यामुळे आम्ही या सगळ्याचा अतिशय स्पष्टपणे निषेध करतोय.
साधारणतः मागच्या 10-15 दिवसापूर्वीचीच गोष्ट आहे की डोंबिवली शहराचा भाजपचा अध्यक्ष धनंजय कुलकर्णी याच्या घरामध्ये आणि दुकानामध्ये सशस्त्राचा फार मोठा साठा सापडतो आणि त्या संदर्भामध्ये इथल्या मीडिया किंवा इथली पोलीस यंत्रणा ब्र शब्द देखील काढायला तयार नाही. परंतु या देशामध्ये गेल्या वर्षभरामध्ये तुमच्या घरात पुस्तकं सापडली, तुमच्या घरात लॅपटॉप सापडले, तुमच्या घरात चळवळीची शाहिरीची गाणी सापडली, सिड्या सापडल्या तर तुम्ही नक्षलवादी ठरवलं जातं तुम्हाला. एक गोष्ट लक्षात ठेवा की साधारणतः एका वर्षामध्ये पोलिसांनी या अनियंत्रित हिंदुत्ववादी सरकारच्या सहकार्याने किंवा त्यांच्या आदेशाने या देशामधल्या मानवतावादी किंवा लोकशाहीवादी संविधानवादी संघटनांच्या विरोधामध्ये, लेखकांच्या विरोधामध्ये, विचारवंतांच्या विरोधामध्ये, कलाकारांच्या विरोधामध्ये फार मोठी आघाडी उघडली आहे. त्याचाच भाग म्हणून डॉक्टर तेलतुंबडेंच्या घरावर जो सर्चिंग ऑपरेशन झालं, ते घरी नसताना देखील सर्चिंग ऑपरेशन झालं. कारणं देण्यात आली की नक्षलवादाला प्रो असं काम तेलतुंबडे करतायत. पण एक गोष्ट लक्षात ठेवा की तेलतुंबडे असतील किंवा या देशातले जे पुरोगामी कार्यकर्ते असतील, या देशाच्या विकासासाठी आणि या देशाच्या कल्याणासाठी ते झटत आलेले आहेत, त्यांच्या लेखण्या त्यांनी झिजवलेल्या आहेत. आमचं स्पष्ट मत आहे की या देशामध्ये RSS असेल किंवा अनियंत्रित हिंदुत्ववादी संघटना असतील, याच खऱ्या दहशतवादी आहेत. यांनी या देशामध्ये दहशत माजवण्याचं काम गेली 60-70 वर्ष अहोरात्रपणे अविरतपणे केलेलं आहे. त्या संदर्भामध्ये कोणी लक्ष द्यायला तयार नाही. पण जर कोणी न्याय हक्काच्या भूमिकेसाठी बोलत असेल किंवा इथल्या जातीव्यवस्थेसंदर्भात किंवा इथल्या धर्मांध व्यवस्थेच्या संदर्भात कोणी बोलत असेल तर त्यांना नक्षलवादी संबोधायचं ही फार सोपी गोष्ट आहे या मीडियाच्या दृष्टिकोनामधून. आणि मीडिया ते जाणीवपूर्वक ह्या पोलिसांच्या आणि या शासनाच्या मार्फत करतं, याचा आम्ही स्पष्टपणे जाहीर निषेध करतो. एक गोष्ट लक्षात ठेवायची, म्हणजे एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे आपण की 1 जानेवारी 2018 रोजी भीमा कोरेगाव इथे जे लाखो अनुयायी, भीमा अनुयायी किंवा आंबेडकर अनुयायी जमले होते, त्या निशस्त्र लोकांवरती संभाजी भिडे किंवा मिलिंद एकबोट्यासारख्या लोकांकडून सशस्त्र हल्ला केला जातो आणि त्या हल्ल्याचा निषेध म्हणून संपूर्ण देशामध्ये मानवतावादी लोक असतील किंवा लोकशाहीवादी लोक असतील रस्त्यावरती उतरतात. या सगळ्या लोकांना तुम्ही नक्षलवादी ठरवताय, ही फार म्हणजे गंभीर गोष्ट आहे असं आमचं म्हणणं आहे. देशाच्या पंतप्रधानांना मारण्याचं कटकारस्थान रचलं जातं असं कुबाल ह्या नक्षलवाद्याच्या मार्फत म्हणजे भिडे आणि एकबोट्याला वाचवण्यासाठी हे कुठल्या स्तराला जाऊ शकतात. म्हणजे ज्या दिवशी आपल्या देशाचा पंतप्रधान नरेंद्र मोदी झाला त्या दिवशी क्लिअर झालं की उत्तम अभिनेता जर आपल्या देशाचा पंतप्रधान असेल तर त्या अभिनेत्याला एक सिनेमा लागतो आणि तो सिनेमा करण्याचं काम, स्टोरी लिहिण्याचं काम पुणे पोलीस करत आहेत. आणि गेली वर्षभर झालं पुणे पोलिसांनी जी स्टोरी क्रिएट केली त्याचाच भाग म्हणून डॉक्टर अनिल तेलतुंबडेंच्या विरोधामध्ये ते पुण्याच्या कोर्टामध्ये आणि सर्वोच्च न्यायालयामध्ये गेलेत आणि नक्षलवादी कारवायामध्ये किंवा भीमा कोरेगावच्या दंगलीमध्ये तेलतुंबडेंचा हात आहे अशा पद्धतीनं त्यांनी अपील करून तेलतुंबडे किंवा एकंदरच पुरोगामी लोकांच्या विरोधामध्ये त्यांनी फार मोठं कटकारस्थान सुरू केलं आहे. ह्या सगळ्या गोष्टींच्या विरोधामध्ये आम्ही पुण्यातलेच नव्हे तर संपूर्ण देशातले जे लोकशाहीला आणि संविधानाला मानणारे आहेत, आंबेडकरवादी असतील, डावे असतील आणि प्रागतिक विचाराचे असतील, ते सर्व या सगळ्या दमनाच्या विरोधामध्ये, अघोषित महाआणीबाणीच्या विरोधामध्ये आम्ही निश्चितपणे लढण्यास सज्ज आहोत. एवढी फक्त दखल त्यांनी घ्यावी असं आम्हाला वाटतं.